का त्याच्यानंतर ते स्वच्छ करून आम्ही आतमध्ये गेलो. आतमध्ये सुरुवातीला फार काही दिसत नव्हतं, काळोख होता, माती वगैरे होती, झाडे वगैरे होते. ते काढल्यानंतर आम्हाला असं लक्षात आलं की एक आतमध्ये 5 फूट बाय 5 फूट आकाराचं आणि 6 फूट उंच असं एक तळघर आहे. त्याला भुयार नाही म्हणत आपण, तळघर म्हणू शकतो त्याला. आणि त्या तळघरामध्ये 3 मोठ्या मूर्त्या उभ्या ठेवल्या होत्या आणि काही 2 लहान मूर्त्या आहे आणि एक पादुका आहे, अशा एकूण 6 ऑब्जेक्ट तळघरामध्ये होते. त्यातले सगळेच आम्ही बाहेर काढले. आता भुयारामध्ये किंवा तळघरामध्ये फक्त 1 फूट मातीचा थर आहे. त्या मातीच्या थरामध्ये काही बांगड्या, काही नवीन नाणी,
कुठली असतील नाणी ती?
नाणी तर मॉडर्नच आहे जवळपास. पुराणी आपण जे 70-72पर्यंत जी वापरलेली नाणी आहे ते 5 पैसे, 25 पैसे, 10 पैसे असे आहे. काही मातीच्या बांगड्या पण आहे, काचेच्या बांगड्या आहे. ते स्वच्छ करणं बाकी आहे. मूर्त्या काढल्यानंतर असं लक्षात आलं की त्यात 2 विष्णूच्या मूर्त्या आहे.
काय त्याचं वैशिष्ट्य काय?
वैशिष्ट्य म्हणजे असं की सुरेख उभी मूर्ती आहे, स्थानक मूर्ती आहे. एक 3 फूट 10 इंची मूर्ती आहे आणि चारही हातामध्ये आयुध आहे. आयुधाची ठेवण जर बघाल तर शंखचक्र, पद्मगदा असं वेगवेगळे आयुध आहे. दोन्हीही मूर्तीची आयुधाची रचना ही वेगवेगळी आहे, त्यामुळे दोन्हीही वेगवेगळे विष्णूचे अवतार आहे. आम्ही थोडा डिटेल अभ्यास केला तर लगेच लक्षात येईल की तो नेमका कुठला अवतार आहे. आणि एक जी मूर्ती आहे ती आम्ही त्याला महिषासूर मर्दिनी म्हणतो. खाली महिषाचा वध करताना जसं जगदंबेची मूर्ती आहे तुळजाभवानीची, तशी ती मूर्ती आहे. ह्या 3 मूर्त्या फार सुरेख आहे. एकंदरीत आयुधाची ठेवण झाली किंवा मूर्तीची ठेवण झाली, चेहऱ्याची ठेवण झाली, त्याच्यावरून ते 16व्या शतकातली वगैरे मूर्ती असण्याचा प्राथमिक अंदाज आहे. त्यानंतर पुरातत्वज्ञ किंवा मूर्तिशास्त्रज्ञ त्यांचा एक विशेष आम्ही मदत आणि सल्ला घेतल्यानंतर विशेष त्याची डेट काढण्यास मदत होईल आम्हाला.
काय काय कारण असू शकतं?
निश्चित असं सांगणं उचितही होणार नाही, परंतु एक भग्न तर आहे काही प्रमाणात, पण काही चांगल्याही स्थितीत आहे.
भग्न झालेले दिसतात.
परंतु एकंदरीतच सुरक्षेच्या दृष्टिकोनातून ठेवले असेल असं वाटते, कारण की ते स्टोरेज नाही आहे. स्टोरेज असतं तर त्याला दरवाजा असता, आत जाता आलं असतं, बंद करता आलं असतं. हे वरती फरचीनं बंद केलं असल्यामुळे सुरक्षेच्या दृष्टिकोनातून ठेवून नंतर बंद केल्याचं दिसून येते.
आणि थोडक्यात आता शोध संपला इथला.
अजून माती काढणं बाकी आहे, तर अर्धा एक तास.
मातीत नंतर काय मिळेल सांगता येत नाही.
मातीत काही असू शकते.
मातीत काही असू शकतं. अजून माती काढणं.
माती काढण्याचं काम चालू आहे.